नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट मी घेऊन आलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे आपण फार महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत ते सुरुवातीला बघूया. बघा, कोणत्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न आपण बघणार आहोत की सप्टेंबरचा पंधराशे रुपये हप्ता कधीपर्यंत येणार आहे. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा क्वेश्चन आहे जो बऱ्याच लाडक्या बहिणींना पडलेला आहे, तो म्हणजे ज्यांची ई के वाय सी झाली नाही त्यांना पण पंधराशे रुपये मिळणार आहे का? हा फार महत्त्वाचा क्वेश्चन आहे. त्यानंतर चौथा जो आहे तो बघा, ई के वाय सी करताना ओ टी पी कोणत्या मोबाईल नंबरवर जाणार. तर या चारही प्रश्नांची जी आहे आता आपण एक एक करून उत्तरं बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप करायचं नाहीये. ठीक आहे, चला आता सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला आपण हा महत्त्वाचा प्रश्न बघणार आहोत, ई के वाय सी करताना ओ टी पी कोणत्या मोबाईल नंबरवर जाणार. अनेक लाडक्या बहिणींना काय प्रॉब्लेम येत आहे, तर ई के वाय सी करत असताना ज्यावेळेस आधार क्रमांक त्या टाकत आहेत, ठीक आहे, आधार क्रमांक तर टाकला पण आधार क्रमांकाला कोणता नंबर जो आहे मोबाईल नंबर लिंक आहे हे त्यांना कळत नाहीये. त्यामुळे हा जो नंबर आहे तो कसा चेक करायचा, तर आता ते बघूयात आपण. तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. त्यानंतर इथे एस एस यू पी असं लिहून एंटर करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी पहिली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. माय आधारची वेबसाईट आहे ही. मग आपल्याला याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात खाली जायचं आहे. इथे अनेक ऑप्शन्स आहेत. तर खाली गेल्यानंतर बघा, इथे फार महत्त्वाचं ऑप्शन आहे चेक आधार व्हॅलिडिटी. ठीक आहे, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर बघा, इथे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी म्हणते, पण याची गरज नाही. इथे बिना लॉग इनचं सुद्धा आपण चेक करू शकतो की आपला नंबर कोणत्या याला लिंक आहे. तर थोडं बॅकचं बटन दाबायचं आहे. मग बघा, या स्क्रीनवर तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे इथे आणि, अ, कॅप्चा टाकायचा आहे. तर मी तुम्हाला आधार क्रमांक टाकून दाखवतो. ठीक आहे, आता आधार क्रमांक आणि आपण कॅप्चा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके, तर प्रोसीड केल्यानंतर बघा आपल्याला अशा प्रकारचे जे आहे स्क्रीनवर दिसणार आहे. यामध्ये काय काय गोष्टी आहेत बघा, ज्यांचं आपण आधार क्रमांक टाकलेला आहे त्यांचं वय आपल्याला एस्टिमेट एक वय येतं. ठीक आहे, त्यानंतर स्टेट कोणत्या स्टेटमधून आहे, मेल आहे का फिमेल आहे याची डिटेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यासाठी आपण इथे आलो आहोत तो म्हणजे, आ, मोबाईल नंबर. या आधार कार्ड हा जो आधार नंबर टाकलेला आहे या आधार नंबरशी कोणता नंबर लिंक आहे इथे तुम्हाला आता स्पष्ट होणार आहे.
तर आता या प्रश्नाचं जे आहे उत्तर सर्वांना मिळालेलं असेल की कशा पद्धतीने जे आहे आपल्याला मोबाईल नंबर चेक करायचा आहे की कोणता मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक आहे. त्यानंतर तुम्ही सक्सेसफुली ई के वाय सी करू शकता. तर आता पुढे बघा, अनेक लाडक्या बहिणींना हा देखील प्रॉब्लेम येत आहे की ई के वाय सी सक्सेस झाली आहे का नाही हे कसं चेक करायचं, तर आता ते जाणून घेऊया. तर त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथे आल्यानंतर तुम्हाला इथे आधार क्रमांक एंटर करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा जो आहे तो फिल करायचा आहे आणि शेवटी बघा इथे मी सहमत आहे असं म्हणून ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करता तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचा जो आहे वॉर्निंगचा मेसेज जो आहे तुम्हाला येईल आणि या ह्याच्यावर लिहिलेलं असेल की या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर बघा इतक्या सोप्या पद्धतीने जे आहे तुम्ही आपली ई के वाय सी झाली आहे का नाही ही चेक करू शकता. आता आपल्या तिसऱ्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. तर बघा तिसरा महत्त्वाचा प्रश्न, ज्यांची ई के वाय सी झालेली नाही त्यांना सुद्धा पंधराशे रुपये मिळणार आहेत का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे होय, सगळ्यांना जे आहे पंधराशे रुपये मिळणार आहे. तर नीट समजून घ्या. बघा ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी सक्सेसफुल झालेली आहे त्यांना तर कॉंग्रॅच्युलेशन, पण ज्यांची ई के वाय सी सक्सेस झालेली नाही, अजूनपर्यंत झालेली नाही, तरी त्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण की त्यांचा जो हप्ता आहे रुकणार नाही. सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे ई के वाय सीसाठी दोन महिन्याचा कालावधी आपल्याला देण्यात आलेला आहे आणि हे दोन महिन्यात आता सध्याची ई के वाय सी प्रोसेस जी आहे चालूच आहे. ठीक आहे, ही प्रोसेस चालू आहे, अजून थांबली आहे का? नाही. आता ही प्रोसेस कंप्लीट व्हायला जवळजवळ ऑक्टोबर महिना पूर्ण जाणार आहे, तोपर्यंत कोणत्याही लाडक्या बहिणीचा जे आहे हप्ता रोखण्यात येणार नाही. मग पुढे बघा नोव्हेंबर आणि डिसेंबर नंतर काय होईल? नोव्हेंबर आणि डिसेंबर नंतर सगळ्या अ, लाडक्या बहिणींची ई के वाय सी झालेली असेल तोपर्यंत मग मात्र सरकारकडे एक डेटा तयार होईल आणि त्या डेटाच्या आधारे ज्या काही पात्र महिला आहेत त्यांनाच फक्त मग तिथून पुढे जो आहे पंधराशे रुपयांचा हप्ता येणार आहे. पण तुर्तास आता ई के वाय सी झालेली असो किंवा नसो तुम्हाला जे आहे पंधराशे रुपये हप्ता येणार आहे. ठीक आहे, मग आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो की कोणत्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचे पंधराशे रुपये हप्ता जो आहे तो मिळणार आहे. तर आता याचं उत्तर बघा. तर बघा ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी जी आहे ती सक्सेसफुल झालेली आहे त्यांना तर हा पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. पण बघा ज्या पात्र महिला आहेत, ज्या पात्र महिला आहेत, ठीक आहे, सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी जे काही निकष लावून दिलेले आहेत त्या निकषांचं पालन ज्या करतायत, ठीक आहे, त्या सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये येणार आहेत. पण बघा ज्या लाडक्या बहिणींना जे आहे मागील दोन हप्ते आलेले नाहीत, मागील दोन हप्ते अजूनपर्यंत आलेले नाहीत, तर त्यांना मात्र पंधराशे रुपयांचा हप्ता जे आहे मिळण्याची शक्यता फार कमी आहे. पण ज्यांना रेग्युलर हप्ते मिळालेले आहे, ज्या लाडक्या बहिणींना रेगु रेग्युलर जे आहे हप्ते चालू आहेत त्यांना मात्र कुठलाही अडथळा नाही. त्यांची ई के वाय सी झालेली असो किंवा नसो त्यांना येणार आहेत. पण ज्यांना आत्तापर्यंत जे आहे दोन किंवा तीन हप्ते ज्यांचे रुकलेले आहेत, तर यांचे का रुकलेले आहेत? कारण की त्यांचं जे ॲप्लिकेशन आहे ते पेंडिंगमध्ये आहे. पात्र की अपात्र अजूनपर्यंत यांचा निर्णय व्हायचा राहिलेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला याच्याबद्दल जे आहे ई के वाय याच्याबद्दल लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथे जाऊन तुम्हाला जे आहे तुमचं स्टेटस चेक करायचं आहे की पात्र आहात की नाही. पण बऱ्याच लाडक्या बहिणींना हे हा देखील प्रश्न आहे की सर आम्ही तर सगळे काही नियम जे आहेत ते तंतोतंत पालन केलेले आहेत, पण तरीसुद्धा आम्हाला जे आहेत मागचे दोन तीन हप्ते आलेलेच नाहीत, मग अशा वेळेस आम्ही काय करायचं? तर आता हे सगळं जे चित्र आहे ते येणाऱ्या महिन्यामध्ये आता कंप्लीट होणार आहे. ऑक्टोबर महिन्यात जे आहे ई के वाय सी complete होणार आहे पूर्ण प्रोसेस, आणि जेव्हा ही प्रोसेस पूर्ण कंप्लीट होईल तेव्हा मात्र एक प्रॉपर डेटा जो आहे तो बाहेर येणार आहे. आणि या डेटानुसार मग जेवढ्या काही लाभार्थी महिला आहेत त्या सर्वांना रेग्युलर जे आहे मग मात्र कुठलाही खंड न पडता यांना रेग्युलर हप्ते सगळ्यांच्या खात्यात जे आहेत ते येणार आहेत. ठीक आहे, पण सध्या पुरतं तरी आता सरकार वेगवेगळं जे आहे पद्धतीने पात्रता आणि अपात्रता याबद्दल तपासणी करत आहे. ई के वाय सी प्रोसेस पण सरकारने चालू केलेली आहे. तर लवकरात लवकर याबाबत सगळं काही क्लिअर होणार आहे. त्यानंतर मग आपला पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो की सप्टेंबरचा पंधराशे रुपयांचा हप्ता कधीपर्यंत येणार आहे? तर बघा, सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो आपल्याला जो आहे सहा किंवा सात या तारखेच्या दरम्यान जो आहे मिळू शकतो. आता बघा, गेल्या वेळेस काय झालं होतं तर गेल्या वेळेस हप्ता लेट झाला होता आणि नऊ तारखेला जे आहे जी आर आला होता आणि त्यानंतर बारा अकरा बारा तेरा पासून जे आहे वाटप सुरू झालं होतं आणि त्यानंतर पंधरा पासून जे आहे वाटप कम्प्लिटली थांबलेलं आहे. ठीक आहे, अजूनपर्यंत वाटप पुन्हा चालू झालेलं नाही. तर मागच्या वेळेस जे जी आर आहे तो जो आहे नऊ तारखेला निघाला होता आणि मग अकरा तारखेपासून वाटप होतं. तर यावेळेस बघा आता जे आहे सहा किंवा सात तारखेला जे आहे ते हप्ता आपल्याला येईल. म्हणजे येणाऱ्या आता जे आहे दोन ते तीन दिवसाच्या आतच आता इथे जी आर येणार आहे. आणि एकदा का जी आर आला, तुम्हाला काय माहित आहे की एकदा जी आर आला की काय होतं, लगेच हप्ता वाटपाला सुरुवात होते. का जी आर आला आणि जी आर आला की लगेच काय होतं, दोन ते तीन दिवसात पैसे वाटप सुरू होतात. त्या जी आरमध्ये स्पष्टपणे जी आहे अमाऊंटची तरतूद के करण्यात आलेली असते. मागच्या वेळेस तीनशे चौवेचाळीस कोटी जे आहे मंजूर झाले होते, तर यावेळेस आपल्याला बघावं लागेल की किती मंजूर होणार आहेत. आणि मात्र ई के वाय सी झालेली असो किंवा नसो त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही, पंधराशे रुपयांचा हप्ता येणार आहे. पण कोणाला, ज्यांना रेग्युलर आतापर्यंत हप्ते आलेले आहेत, ज्यांना मागचे दोन किंवा तीन हप्ते आलेले नाहीत त्या लाडक्या बहिणींना येण्याचे चान्सेस कमी आहेत. पण मात्र रेग्युलर जे आहेत त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही, पंधराशे रुपयांचा हप्ता जो आहे सहा ते सात तारखेच्या दरम्यान येऊ शकतो. ठीक आहे, आता व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली इन्फॉर्मेशन तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सगळे काही महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी जे आहे देत राहील. ठीक आहे, तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.